प्रशासकीय राजवटीमध्ये हजारो कोटींची लूट, हजारो कोटींची, मी काय बोलतोय, हजारो कोटींची लूट. मी तुम्हाला एक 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 प्रकरण सांगतोय आतापर्यंत. अर्बन स्ट्रीट फुटपाथमध्ये हजार कोटीची लूट, परवाच सांगितला विषय, सविस्तर सांगितला, पुन्हा त्याच्यामध्ये येणार आहोत. आज आत्ता बोलणार आहे नदी सुधार प्रकल्प पवना इंद्रायणी मुळा. नदी सुधार प्रकल्पामध्ये सुद्धा जवळपास साडेतीन चार हजार कोटींची अक्षरशः लूट आहे, उधळपट्टी आहे. जनतेला त्याची गरज नाही, जनता ते अपेक्षित करत नाही, पण प्रशासन ते करतंय. आता प्रशासन मालक झालंय, जनता गुलाम झालेली आहे. प्रशासकीय राजवटीमध्ये त्यांना वाटेल ते निर्णय ते घेतायत, करदात्या जनतेच्या पैशाची अक्षरशः लूट करतायत. त्याचा अत्यंत उत्तम नमुना म्हणजे नदी सुधार प्रकल्प पवना इंद्रायणी मुळा. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पीसीबी मध्ये आता नदी सुधार प्रकल्पामध्ये काय सुरू आहे ना याबद्दल बोलण्यापेक्षा उद्या या संदर्भामध्ये फार मोठं एक आंदोलन होणार आहे, त्याबद्दल बोलणार आहे मी. पवना इंद्रायणी मुळा या तीनही नद्यांच्या बाबतीमध्ये महापालिकेने नदी सुधार प्रकल्प एक तयार केलेला आहे, त्याचा डीपी तयार आहे. मुळा नदी जी आहे, मुळा नदीच्या बाबतीमध्ये जवळपास हजार बाराशे कोटीचा एक प्रकल्प आहे. सुधार प्रकल्प म्हणजे काय, आपल्याला काय वाटतं की नदी सुधार प्रकल्प म्हणजे नदीचं पाणी एकदम नितळ स्वच्छ वाहत होणार, नदी एकदम स्वच्छ सुंदर दिसणार की जेणेकरून आपण उंजळीत घेऊन पाणी त्याचं प्राशन करू शकू, पाणी पिऊ शकू, नदीमध्ये डुबकी मारू शकू. परिस्थिती तशी नाहीये. ही नदी स्वच्छतेच्या नावाखाली फक्त नदीचे किनारे म्हणजे नदीचे काठ ते बांधणार आहेत आणि त्यासाठी हे साडेतीन चार हजार कोटी रुपये खर्च करणार आहेत. नदीचं पाणी स्वच्छ होणार आहे का याच्यामध्ये, तर बिलकुल नाही. आणि या संदर्भामध्ये या शहरामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील संस्था, संघटना, पर्यावरणवादी, लेखक, साहित्यिक, कलाकार, पत्रकार, लायन्स क्लब, रोटरी क्लब असे सगळे मिळून उभे राहिलेले आहेत की प्रशासन हे करतंय काय, जा विचारतायत. मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, उपमुख्यमंत्री दोन्ही त्यांना निवेदन दिलं की याला विरोध करा, हा प्रकल्प ताबडतोब थांबवा. महापालिका आयुक्तांनी या संदर्भामध्ये लक्ष घालावं म्हणून वारंवार प्रयत्न केले, पण आयुक्त बिलकुल दाद देत नव्हते. म्हणून आमदार खासदारांकडे जाऊन विनंत्या केल्या. त्यावेळेस आयुक्तांनी कुठे बैठक घेतली, एक बैठक, दोन बैठक, तीन बैठका झाल्या, एकाही बैठकीमध्ये समाधानकारक उत्तर दिलं नाही. नदीचं पाणी स्वच्छ होणार आहे का या प्रकल्पामध्ये, तर त्याविषयी अजिबात बोलायला तयार नाहीये. त्याचं कारण असं आहे की साडेतीन चार हजार कोटीमध्ये नदीच्या पाण्याच्या स्वच्छतेपेक्षाही स्थापत्यविषयक कामं म्हणजे बांधकामाची जी आहेत ती कामं ऐंशी टक्के आहेत. म्हणजे नदी सुधार, नदीचा फक्त काठ बांधायचे, आजूबाजूला थोडी जॉगिंग ट्रॅक करायचे, उद्यानं करायची आणि लोकांना फिरण्यासाठी करायचं, पण नदीतलं पाणी जे महागटार झालेलं आहे आता तिन्ही नद्यांचे ते आहे तसंच ठेवणार आहेत.
तर याला लोकांचा विरोध आहे आणि लोक तळमळीने सांगतायत. त्यासाठी गेल्या महिनाभरापासून या शहरामध्ये संस्था संघटना वेगवेगळे आंदोलन करतायत. आतापर्यंत चापेकर चौकामध्ये, पिंपळे सौदागरला, प्राधिकरणामध्ये, महापालिका भवनासमोर अशा अनेक ठिकाणी म्हणजे मानवी साखळी झालेली आहे. कालच काल परवा महापालिका भवनासमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण झालेलं आहे की हा प्रकल्प त्वरित थांबवा, तरी सुद्धा प्रशासन बहिऱ्यासारखं काही ऐकत नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, इतका निगरगट्टपणा आलेला आहे. म्हणजे मालक खरे तर जनता आहे, परंतु आता सध्या हे मालक होऊन बसलेले, त्यांची मनमानी चाललेली, त्यांना वाटेल ते करतात. त्याचं कारण असं आहे, अधिकारी ठेकेदार बनलेले आहेत, राजकारणी सुद्धा ठेकेदार बनलेले आहेत आणि निव्वळ लूट चालू आहे. या विषयावरती विरोध करण्यासाठी शहरातली जनता एकवटली आहे. उद्या सत्तावीस तारखेला रविवारी या विषयावरती एक मोठं आंदोलन, जन आंदोलन पिंपळे निलखच्या अशोक कामटे उद्यानामध्ये सकाळी आठ ते दहा या दरम्यान होणार आहे. सयाजी शिंदे ज्येष्ठ आपले चरित्र अभिनेते, ते ह्याच्यामध्ये सहभागी होणार. ते स्वतः पर्यावरणवादी आहेत, वृक्षप्रेमी आहेत. त्यांनी स्वतः एक व्हिडिओ सुद्धा तयार केलेला आहे आणि सांगितलं, माझ्या नदीला झालाय कॅन्सर, माझी नद माझ्या नदीला झालाय कॅन्सर, सगळ्यांचा उडालाय सेन्सर. त्यांनी जाहीरपणे एक व्हिडिओ तयार केलेला आहे. याशिवाय शहरातील कलाकार, साहित्यिक, लेखक, पत्रकार हे सगळे तळमळीने या विषयावरती बोलत आहेत. पर्यावरण विषय हा राजकारण्यांच्या दृष्टीने तसा वृक्ष आहे, कारण त्याच्यामध्ये त्यांना काही मिळत नाही. परंतु या विषयामध्ये मात्र त्यांना मलाई प्रचंड मिळतीये. त्याच्यामुळे राजकारणी कोणी ढुंकून बघायला तयार नाही. एकही आमदार खासदार या विषयावरती चकार शब्द बोलत नाहीये. त्याचं कारण असं आहे, मुळा नदीचा प्रकल्प जो आहे त्याचं बांधकाम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. अत्यंत वेगामध्ये जेसीबी वगैरे सगळे ती मशिनरी तिथं आहेत. नदी दोन्ही बाजूनी भराव टाकून बुजवतायत, त्याच्यामध्ये सिमेंटच्या मोठ्या मोठ्या वॉल उभ्या करतायत आणि तिथे ते जॉगिंग ट्रॅक करणार आहेत. याची सखोल माहिती घेतल्यावर लक्षात आलं की काही बड्या बड्या राजकारण्यांचे, बिल्डरांचे त्या ठिकाणी मोठमोठे भूखंड आहेत. फाईव्ह स्टार हॉटेल्स त्यांना उभी करायची आहेत नदी किनारी, रिव्हर म्हणजे रिव्हर फ्रंट, आणि त्या रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट त्यासाठी प्रायोरिटीने आयुक्त मुळा नदीच्या बाब ठिकाणी हा प्रकल्प राबवत आहेत. म्हणजे खरं तर ह्याचा सखोल जर माहिती घेतली तर या शहरातले बडे बडे राजकारणी त्यांचे हितसंबंध ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत, त्यांचं अर्थकारण ह्याच्यामध्ये लपलेलं आहे. नदीमध्ये भराव टाकून जमीन तयार करायची, तिथे मोठ्या मोठ्या स्कीम उभ्या करायच्या, टॉवर्स उभे करायचे, नदीचा गळा घोटायचा, परंतु नदीचं पाणी स्वच्छ होणार का नाही त्या विषयावरती चकार शब्द, चकार कुठला कार्यक्रम ह्यांच्याकडे नाहीये. हा सगळ्यात मोठा गोलमाल व्यवहार आहे ह्याच्यातला. शहरातला आतापर्यंतचा हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. म्हणून जनता अगदी कंठशोष करते.
जनता जनता त्रागा करते, परंतु कोणी बोलत नाहीये. उद्याच्या आंदोलनामध्ये किमान जनमताचा रेटा निर्माण करण्यासाठी पुण्यातले पर्यावरणवादी तिथे येणारच आहेत, परंतु पिंपरी चिंचवडचे पर्यावरणवादी, विद्यार्थी, जे जे काही निसर्गावर प्रेम करणारे आहेत ते सगळं सगळ्यांनी तिथं जमायला पाहिजे. आपला निदान एक निषेध रोष व्यक्त केला पाहिजे. या संदर्भामध्ये ज्यांना ज्यांना वाटतं की आपण रील्स तयार करावेत त्यांनी स्पॉटवर जाऊन रील्स तयार करावेत आणि जनतेला दाखवून द्यावं की अरे चाललंय काय, आमचा पैसा तुम्ही अशा प्रकारे गटारात घालताय. नदीमध्ये मिसळणारे जे दीडशे नाले, जवळपास एकोणतीस मोठे नाले, त्या नाल्यांचं सांडपाणी नदीत मिसळण्यापासून रोका, ही पहिली मागणी आहे. नदीचं पाणी जर स्वच्छ करायचं असेल तर या शहरात जेवढं सांडपाणी निर्माण होत आहे, सहाशे साडेसहाशे एम एल डी पाण्यापैकी जे ऐंशी टक्के पाणी सांडपाणी येत आहे ते सांडपाणी प्रक्रिया करून नदीत सोडा तर नदी स्वच्छ होईल. पण त्याकडे यांचं साफ दुर्लक्ष आहे. त्यांच्या कागदावरती अमुक अमुक सांडपाण्याचे प्रक्रिया प्रकल्प आम्ही उभे करणार असा आहे. ऑलरेडी सव्वीस सांडपाणी प्रकल्प आपल्याकडे आहेत, S T P sewerage treatment plant, परंतु प्रत्यक्षामध्ये तो एकही कार्यान्वित नाही. मंडळी हो, गेले आठ दहा वर्ष हे सांडपाणी प्रकल्प काही राजकारण्यांच्या हस्तकांना, दलालांना चालवायला दिलेत. दरवर्षी पंधरा ते वीस कोटी रुपये महापालिका त्यासाठी खर्च करते. प्रत्यक्षामध्ये एकही सांडपाणी प्रकल्प एस टी पी चालू नसतो. थेट आलेलं सांडपाणी नदीत मिसळतं, म्हणून नद्यांचं महागटार झालेलं आहे. यांना जा विचारायला पाहिजे, अन्यथा हे तुम्हाला लुटून खातील. नदी सुधार प्रकल्पाचं जितकं सांगाल तितकं कमी आहे. हा फक्त मुळा नदीच्या बाबतीतला झालेला विषय आहे. इथून पुढे पवना नदीच्या बाबतीमध्ये होणार आहे, नंतर इंद्रायणीच्या बाबतीत सुद्धा आहे. इंद्रायणी दर आठवड्याला फेसाळते, काही नाही. महाराष्ट्र प्रदूषण मंडळ फक्त नोटीस काढतं, महापालिका बघ्याची भूमिका घेते, एकावरही कारवाई नाहीये. पवना नदीच्या बाबतीमध्ये सुद्धा पवना नदीतली जलचर जलसृष्टी सगळी नाहीशी झालेली आहे. त्या संदर्भामध्ये सगळे खाजगी संस्था संघटनांनी पाण्याचे सॅम्पल घेतले, त्याचे लॅबमध्ये चेक केले, त्यांना रिपोर्ट दिले, पण प्रशासनाला त्याचं सुद्धा काही घेणं देणं नाहीये. इतकं गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे, गेंड्याच्या कातडीचं. यांना खरं तर जोड्याने हाणलं पाहिजे अशी आता परिस्थिती आहे. मी फार कठोर शब्दामध्ये यासाठी बोलतो की टॅक्सपेयरचा पैसा आहे तो अशा प्रकारे हे उधळत आहेत. आता लोकनियुक्त बॉडी इथं नाही, एकही एकही नगरसेवक नाहीये, त्याच्यामुळं प्रशासन सुसाट सुटलेलं आहे. त्यांना जर जनतेने जा विचारला त्याचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे, कारण ते जनतेचे नोकर आहेत, परंतु ते उत्तर देत नाहीयेत, त्यांची मनमानी करतात आणि लूट as it is चालू आहे. कुठलीही या आंदोलनाची आतापर्यंत झालेल्या आंदोलन कुठलीही दखल प्रशासनाने घेतली नाही, कुठलंही काम थांबवलं नाही. उलट डबल स्पीडनी सगळी यंत्रणा हाताशी घेऊन ते काम सुरूच ठेवलेलं आहे. म्हणून नदी सुधार प्रकल्पावरचा हा नाहक खर्च, ही उधळपट्टी जर थांबवायची असेल तर जनहो उद्याच्या या आंदोलनामध्ये जरूर सहभागी झालं पाहिजे. माध्यमं सुद्धा ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाठपुरावा करतायत. जनतेने पाठपुरावा केला पाहिजे, प्रशासनावरती दबाव आणला पाहिजे आणि नदी सुधार प्रकल्प कशा पद्धतीने राबवावा, नदीचं पाणी स्वच्छ नितळ कसं होईल, प्रवाही कसं होईल, या संदर्भात पहिला प्रोग्राम तुम्ही सांगा, नंतर बाकीची बांधकामं करा. हा ह्यातला महत्वाचा आहे. प्रायोरिटी, तुम्ही बांधकामाला प्रायोरिटी देताय कारण त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के जवळपास लाच मिळते, भ्रष्टाचार आहे, त्याच्यामुळे तुमची प्रायोरिटी ती आहे. जनतेची प्रायोरिटी नदीचं पाणी स्वच्छ कसं होईल. मुळा नदीच्या बाबतीमध्ये जवळपास अडीच तीन हजार झाडं, जी नैसर्गिक झाडं आहेत हजारो वर्षापासूनची, ती झाडं ही तोडणार आहेत. ती तोडून त्या ठिकाणी भराव टाकून बांधणारे बांधणारे हे भिंती बांधणार आहेत, त्याला लोकांचा विरोध आहे. म्हणजे जे नैसर्गिक प्रवाह आहे, नदीचा जो किनारा आहे, नदीचं जे पात्र आहे ते नैसर्गिक कायम राहावं, ते स्वच्छ पाणी त्याच्यामध्ये यावं, ही पहिली मागणी आहे. नंतर तुम्हाला जे काही सुशोभीकरण करायचं ते करत बसा तुम्ही, परंतु नदीचं पाणी स्वच्छ ठेवा, स्वच्छ करा, नंतर तुम्ही बाकीची बांधकामं करा. ही जी प्रायोरिटी आहे, ही सगळ्या आंदोलकांची जी मागणी आहे, त्याच्याविषयी सगळ्यांनी आग्रही राहिलं पाहिजे, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. त्यासाठी खास हा व्हिडिओ केलेला आहे. याच्यामध्ये नद्यांचं पाणी अमृत नव्हे विष, आता सगळे वर्तमानपत्र अक्षरशः आग ओकतायत या विषयावर. जो प्रकार पुण्यामध्ये आहे तो प्रकार इथे पिंपरी चिंचवडला सुद्धा आहे. म्हणजे महाराष्ट्र टाइमचे आहे, लोकमतचे आहे, सकाळी सुद्धा या संदर्भात मालिका चालू केली होती, मिररने सुद्धा या संदर्भात मालिका चालू केली होती. आता लोकांनी या विषयावरती बोललं पाहिजे, इतकंच कळकळीची सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.